भारत सरकारच्या आदिवासी मूळनिवासी विभागाच्या महाराष्ट्र विभागीय अधिकारी पदी लक्ष्मण गायकवाड यांची नियुक्ती. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. भारत सरकारच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या आदिवासी मूलनिवासी यांचे समाजकार्य करण्याकरिता असणाऱ्या राष्ट्रीय स्तरातील विभागाच्या महाराष्ट्र विभागीय अधिकारी पदी लक्ष्मण गायकवाड यांची नुकतीच AC Ashok Rambhau Yedekar, All India Officer यांनी नियुक्तीपत्र देऊन त्यांची नियुक्ती केली. भारत सरकारच्या वतीने आदिवासी बांधव तथा मूलनिवासी असणाऱ्या घटकांसाठी त्यांची उन्नती होण्यासाठी विविध स्तरांवर योजना राबविणे, शासनाच्या सर्व उन्नती मार्गावरील नियम व लाभ मूलनिवासी बांधवांपर्यंत पोहोचविण्याचे काम Indian All Non Judicial Satyamev Jayate Inhabitants आदिवासी समाज यांच्या माध्यमातून होत असते. भारत सरकारने संपूर्ण देशभरात नॅचरल इंडिया नॉन ज्युडिशियल तथा वरील कार्यपद्धतीतून आदिवासी समाज व मूलनिवासी समाजाच्या उन्नतीवर भर दिला आहे. याच अभियानातून भारत सरकारच्या वतीने समाजात वावरणारे व पीडितांच्या समस्या जाणून सोडविण्यासाठी झटणाऱ्या व्यक्तींना या अभियानात जोडले जाते. कर्जत खालापूर तालुक्यात आपल्या कार्याचा ठसा उमटविणारे व मूळनिवासींसाठी झटणारे लक्ष्मण गायकवाड यांना या अभियानातील महाराष्ट्र विभागीय अधिकारी पदी नियुक्ती केली असून संपूर्ण तालुक्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.